काही नावं बोटं ठेवतात, यावर तुमचं काय मत आहे?
असं आहे, विरोधकांना बोलण्याकरता काही चान्सेस नाही ठेवले आहेत. म्हणजे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांनी विरोधकांना बोलण्यासाठी चान्स नसल्यामुळे आता काय काय बोलावं. आजची ही योजना जी आहे लाडकी बहीण योजना, ही महाराष्ट्रातल्या सर्व महिलांच्या हे उपयोगाची, चांगल्या कामाची, म्हणजे काय म्हणता येईल त्याला आपल्याला एक गरीब परिस्थितीत असणारे जे महिला आहे त्यांना एक महिन्याची दीड हजार रुपयाची योजना ही शासनाने राबवली की हे विरोधकांना पचून नाही राहिलेलं आहे. आता ते एक दोन दिवसा अगोदर महिला
लाडकी
लाडकी बहीण योजना, महिला योजना ही काढली तर त्यांनी लाडका भाऊ काढावा, लाडका भाऊ काढावा असं काहीतरी बोलणं टी व्हीवर चॅनलवर कोणी आपले त्याचे ते काय म्हणतो आपण त्याला फीडबॅक देणारे नेते असतात ते बोलतात. ते लगेच एकनाथजी शिंदे आणि महायुतीच्या सरकारने लगेच एक लाडका भाऊ योजना काढली. लाडका भाऊ योजना म्हणजे त्याच्यामध्ये काय सहा हजार, आठ हजार, दहा हजार असं स्टायपंड ठेवलं आहे. त्यांना काम मिळेल, कामातून अनुभव मिळेल आणि अनुभवातून काही दिवसांना स्टायपंडवर काम करून दुसऱ्या मोठ्या मोठ्या कंपनीत चांगल्या पगाराने नोकऱ्या येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या युवकांना मिळेल. यासाठी एक लाडकी योजना खूप चांगली योजना आहे आणि लाडका भाऊ योजना पण चांगली आहे आणि लाडकी बहीण पण योजना चांगली आहे. आपण पाहिलं असेल इथून वर्षभरा अगोदर सरकारनं महिलांसाठी एस टी महामंडळाची अर्धी तिकीट केली. हा निर्णय कधीच कोणत्या सरकारला घेता आला नाही. एवढा चांगला निर्णय की एस टी महामंडळाला ज्या प्रायव्हेट गाड्या चालत होत्या त्या भरून जायच्या आणि शासकीय गाड्या ह्या अर्ध्या खाली जायच्या. लागणारा खर्च हा डिझेल असो या ड्रायव्हरचा असो या त्यांच्या कंडक्टरचा जो सरकारी योजनेचा खर्च असेल तो एक पूर्णपणे लागायचा, पण त्या गाडीमध्ये बसून जाणारे व्यक्ती कमी असल्यामुळं त्यांचा इन्कम सोर्स कमी व्हायचा. आज शासनाने अर्धी तिकीट केल्यामुळं आज आपण बघत असाल की सेवन्टी फाईव्ह पर्सेंटच्या वर महिला आज एस टी महामंडळाने प्रवास करतात. तर हा एक फायदाच म्हणता येईल. आज खाली जाणारे जे पॅसेंजर गाडीमध्ये जात नव्हते ते फुल जाते आणि शासनाला इन्कम सोर्स पण वाढलेला आहे.
परंतु परंतु विरोधक या योजनेबद्दल, लाडकी बहीण योजना फारच छान आहे, आम्हीही या विचाराचे आहोत, परंतु विरोधकाच्या म्हणण्यानुसारही ते सत्य बोलतात की डॉक्युमेंटेशन होणार नाही, महिलांना लाभ मिळणार नाही आणि तीन महिन्यातच चुनाव येणार आहे.
असं
अशा परिस्थितीमध्ये जास्तीत जास्त महिलांना, महाराष्ट्राच्या जास्तीत जास्त महिलांना लाभ कसा मिळेल, काय वाटते तुम्हाला?
बघा, विरोधकांना विरोध केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही, विरोध करतच राहते. शासन हे येणाऱ्या पंधरा ऑगस्टच्या अगोदर पूर्णपणे दोन महिन्याचं जो काही लाडकी बहीण योजनेचा जो पैसा आहे एकाच वेळेस टाकणार, त्यापर्यंत आचारसंहिता लागायचं काही कारण नाही. आणि जी योजना चालू होते आजपर्यंत योजना चालू झालेल्या कोणत्या बंद केल्या शासनाने? शासनाच्या योजना बंद होत नाही. शासन कोणतंही येईल तरी लाडकी बहीण योजना ही कंटिन्यू कायमची सुरू राहील. ही महायुतीचं सरकार असो या अजून कोणत्याही पक्षाचं सरकार असेल तरी ही योजना बंद होणार नाही आणि महायुतीचं सरकार तर कधीच बंद करणार नाही. आणि इलेक्शनचा स्टंट म्हणून हे काही काम नाही. आज राज्यातल्या महिलांची परिस्थिती पाहून आणि लाडकी बहीण योजना ही आणि शासनाने आपला विचार विनिमय करून शासनाच्या बजेटमध्ये त्यांचं फंड काय म्हणतो आपण त्याला फंड त्यांच्यासाठी नियोजन केलेलं आहे, बजेटमध्ये नियोजन केलेलं आहे. त्या नियोजनानुसार हे वर्षभरासाठी बजेट नियोजन असल्यामुळे बंद होण्याचं काही कारणच नाही.
तुम्ही भारतीय जनता पक्षाचे नागपूर जिल्हा ग्रामीणचे उपाध्यक्ष आहात सोनटक्के साहेब. तुमच्या मताने ज्या महिलांकडे डॉक्युमेंटची पूर्तता, कागदोपत्री पूर्तता होत नाही, अशा महिलांना लाभ मिळणार नाही, याकरिता काय नियोजन आहे पक्षाच्या वतीने तुमच्या?
बघा, एक तर जसं शासनाने कागदोपत्री पहिले चार कागद चार पाच कागद अटी ठेवल्या होत्या, त्या एकदम एवढ्या शिथिल केल्या आहे. जो कागद पाहिजे ते प्रत्येका जणाजवळ आहे. आज आ तुमचं अडीच लाखाच्या आतमधलं उत्पन्न गरीब लोकांना आपण देऊन राहिलो, त्यांना अडीच लाखाच्या आतमधलं उत्पन्न मिळणारच आहे. पटवारी देऊनच राहिले आहेत, त्या कार्यालयात जाते त्यातून चालू आहे. आणि समजा उत्पन्न नसेल तर राशन कार्ड दिला आहे, दारिद्र्य रेषेखालील राशन कार्ड आहे, केसरी राशन कार्ड आहे, त्या लोकांना तर आपोआप काही कागदोपत्राची अडचण येणार वा असा काही विषयच नाही आहे. आणि काही ठिकाणी होते तर ज्या लोकांना जर कुणाला अडचणी वाटत असतील तर आमचे पदाधिकारी, भाजपचे पदाधिकारी उमरेड शहर जसं आहे या विधानसभेमध्ये आमचे पदाधिकारी आहे, कोणत्याही पदाधिकाऱ्याला तेथील ग्रामपंचायत असो, नगरपंचायत असो, नगरपालिका असो, त्या लोकांच्या आमच्या कार्यकर्त्याला कोणीही जनतेने या कोणत्याही महिलेने आम्हाला कार्यकर्त्याला आवाज दिला ते धावून जातील आणि पूर्ण त्यांना जे काही कागदपत्र लागतील त्याची पूर्तता करून द्यायची आमचा कार्यकर्ता यांनी जबाबदारी घेतली आहे. आमच्या नेत्यांनी जसं टी व्हीवर सांगतात की आपण जाऊन स्वतः करा, त्या पद्धतीने आम्ही सुद्धा या उमरेड शहरामध्ये कॅम्प लावले आहे, मतदार नोंदणीचे सुद्धा कॅम्प लावले आहे, याचे सुद्धा म्हणजे महिला बचत गट काय म्हणतो आपण लाडकी बहीण योजना याचे सुद्धा कॅम्प लावलेले आहे. त्याच्यामुळं कार्यकर्ता आमचा सक्षम आहे आणि काम करून देण्यास तत्पर राहील.
मान्सून आता सुरू आहे, पावसाळा सुरू आहे आणि ओलावृष्टीचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये धोका निर्माण झाला आहे. कंटिन्यू मध्ये पाऊस सुरू आहे, त्यामुळे काही शेतकऱ्यांचे, शेतबांधवांचे समजा प्रॉब्लेम झाले आहे, शेतीचे पिकं नुकसान झाले आहे, काही लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, त्यांचं नुकसान झालं आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्याकरिता मदतीचा हात म्हणून तुमच्याकडे काय योजना आहे?
बघा, आता अतिवृष्टी आता तीन दिवस झाले आहे, शासनाला आता रेकॉर्ड चालले आहे तरी शासनाने ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात अतिवृष्टी झाली त्यांना पंचनामे करण्यासाठी सांगितलं पण आहे, त्यांचे पंचनामे जातील आणि योग्य त्या ठिकाणी शासनाने ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात या खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी त्यांना आर्थिक मदत करून त्यांच्या जसं आता पीक म्हटलं तर आपण बिजाही खूप महाग आहे, मजुरीचा खर्च खूप महाग आहे, पेरण्याचा खर्च महाग आहे, त्यांच्या जसं परवडेल अशा पद्धतीचा जसा तलाठी आपला पंचनामा करून पाठवेल त्या हिशोबाने यांनी आपल्याला त्यांना शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करायला पाहिजे आणि सरकार करेल अशी आम्ही सरकारला विनंतीसुद्धा करू.
ज्या म्हणजे ज्या पद्धतीने लोकांना अडीअडचणी येत असते पण सरकारी कर्मचारी अधिकारी त्यांना सपोर्ट करत नाही, समजा त्यांच्या उपयोगात पडत नाही, अशा जनतेला तुम्ही काय आव्हान करू इच्छिता, काय मेसेज?
ज्या कोणत्या अधिकाऱ्याने जनतेचं काम नाही केलं तर भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक असो, जिल्हा परिषद सदस्य असो, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असो, या जनतेने आमच्या कार्यकर्त्याकडे जावं, त्यांच्याकडनं जसे नसल होत तर माझ्यासारखा एक कार्यकर्ता आहे, माझ्यासारख्याकडे कधीही यावं. आमचे मंडळ अध्यक्ष चारही मंडळात चार मंडळ अध्यक्ष आहे, त्यांचे महामंत्री आहे, त्यांना आपली जे काही त्रास होतो तो त्यांना सांगावा. आमच्या भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता त्या अधिकाऱ्याकडे जाऊन त्या गरीब मोलमजूर बांधवाचं काम करण्यास तत्पर राहील, एवढं मी मला सांगू इच्छितो.
नाही नाही बरं.
मी उमरेड रहिवासी दिलीप भिवाजी सोनटक्के, भारतीय जनता पार्टीच्या मागील काळात शहराचा अध्यक्ष होतो. आज मी भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्हा ग्रामीणचा उपाध्यक्ष आहे. मी आमच्या विधानसभेतील नागरिकांना सांगू इच्छितो, आपल्या ज्या कोणत्या शासकीय निमशासकीय कार्यालयात अडीअडचणी येत असतील तर आपण माझ्या टिपले लेआउट येथील कार्यालयाला आपण येऊन माझ्याशी संपर्क साधावा आणि ज्या कोणत्या तुम्हाला शासकीय कार्यालयात अडचणी जात असतील मी सोडवण्याकरता आपला तत्पर राहील.